कधीकधी राईड ही फक्त राईड नसते, ती एक स्वप्न असते जे वर्षानुवर्ष मनात दडलेलं असतं. आज त्या स्वप्नांचा पहिला सूर्योदय आहे. कन्याकुमारी, जिथे भारत तर संपतोच, पण एक नवीन अध्याय सुरू देखील होतो. दक्षिण भारतातल्या या रस्त्यांवर फक्त अंतर कापलं जात नाही, तर प्रत्येक वळणावर बनते एक आठवण आणि प्रत्येक विसाव्यावर एक गोष्ट. हा प्रवास फक्त किलोमीटरचा नाही, हा प्रवास आहे अनुभवांचा, दृश्यांचा आणि स्वप्नांचा. इथल्या हवेत एक वेगळी शांतता असते, कारण इथल्या प्रत्येक वळणावर एक निराळीच गोष्ट दडलेली असते.
ॲक्च्युली काल मी मुंबईहून कोल्हापूरमध्ये पोहोचलो, पण मुंबई टू कोल्हापूरचे आपले बरेचसे ब्लॉग झालेले आहेत, त्यामुळे मी काल मुंबईहून कोल्हापूरपर्यंतचा प्रवास कव्हर केला नाही. म्हटलं आपल्या राईडची सुरुवात कोल्हापूरपासूनच करूयात. तर काल रात्री मी आणि समीरदा आम्ही दोघांनीही ठरवलं होतं की उद्या म्हणजे आज शार्प तीन वाजता आपण राईड सुरू करायची आहे. आपण आता निघालेलो आहोत हायवे मॅकडॉनल्ड्सला, जो की आमचा मीटअप पॉईंट आहे. तीन वाजता तिथून आम्ही दोघे एकत्र प्रवास सुरू करणार आहोत. आपण पोहोचलेलो आहोत मॅकडॉनल्ड्सला, जो की आपला मीटअप पॉईंट आहे. आणि ॲज ऑलवेज आपले लाडके समीरदा, म्हणजे हा मनुष्य वेळेआधी कधी येईल ही अपेक्षा ठेवूनच मुळात चुकीची गोष्ट. <laughs> ये है हमारे शहंशाह लेट लतीफ सरफराज फराज तशरीफ ला रहे हैं. आइए आइए, बहुत बहुत स्वागत है आपका. मंडळी, जवळपास अर्धा तास वाट बघायला लावून फायनली समीरदा आलेले आहेत.
अजिबात नाही, अर्धा तास अजिबात नाही. आमचं टायमिंग ऑलरेडी तीनच ठरलं होतं.
अर्धा तास. नाही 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 मी किती वाजता पोहोचलो?
तू दोन पन्नासला पोहोचशील रे आणि तू म्हणशील मी पोहोचलो आधी.
नाही, मग मी दोन पन्नास काउंटच केले नाही.
टायमिंग कोणी टाकलेलं तीनचं?
समीरदा ज्यावेळी आले त्यावेळी किती वाजले होते? तब्बल तब्बल <laughs> प्रापंचिक माणूस आहे, समजून घेऊया.
इंडियन टाइम आहे यार, थोडं थोडं लेट होत राहते. <laughs> प्रापंचिक माणूस घ्या, समजून घ्या.
पण
आज कधी नाही ते, आज ट्रिपल ट्रिपल खुशी आहे मेरी जिंदगी.
चोवीसचाच ना समीरदा, दोन हजार चोवीसच्या जानेवारीमध्ये आम्ही साऊथ इंडिया राईड्स केली होती, ज्यामध्ये सागरी आपले सागर अण्णा सुद्धा आपल्या सोबत होते.
हो, दोन हजार चोवीसच्या.
सेम तिथूनच आम्ही राईडची सुरुवात करत आहोत, तशीच राईड सुरू आहे. म्हणजे आपण मॅकडोनल्ड पासूनच सुरुवात केली.
हो या गोंधळी टोल नाक्यावरती येऊन आम्ही
उगनवली टोल नाक्यावरती आम्ही चहासाठी थांबलो, इंटरकॉम कनेक्ट केला, जो की आम्हाला अजून थोड्या वेळानंतर करायचा आहेच.
करायचं आणि त्याच्यात कागलकरांचा आशीर्वाद त्याला पण होता.
आणि
जय कागलकर.
<laughs> जय कागलकर.
ह्या
समीरदांनी जवळपास अर्धा तास उशीर केला आहे, तसाच अर्धा तास आज सुद्धा उशीर केलेला आहे.
ह्या वेळेला लवकर आलोय मी, ह्याला लवकर आलोय.
पण उशीर केलेला असल्यामुळे कॉम्प्लिमेंटरी ब्रेकफास्ट समीरदांकडून आपल्याला मिळणार आहे, कारण शिक्षा ही समीरदांना भोगावी लागणारच आहे. दुःख मागच्या वर्षी सुद्धा सेम दुःख समीरदांनी भोगलं होतं, आजही सेम दुःख त्यांना भोगायचं आहे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या ब्लॉगमध्ये. आमच्या दोघांची आज आत्तापासून दक्षिण दिग्विजय मोहीम सुरू होत आहे.
आम्ही दक्षिणेला कूच करतो आहोत.
प्रवासाला आणि प्रवासाला सुरुवात करूया. कैसा लगा मेरा मजाक? डेढ़ सौ रुपये का मजाक. अरे समीर, आपल्याला फ्युल अप करावं लागेल. चला मंडळी, आमची दक्षिण दिग्विजय मोहीम सुरू झालेली आहे. जय कागलकर. अरे कुठं होय, पंपावर घातल्यानंतर येऊ येऊ. अरे अरे अरे, समीरदाच्या अंगातला मिथुन चक्रवर्ती जागृत झालेला आहे. बुड्ढे का पैर गोरा गोरा आहे. फील्डवाला माणूस आहे हा, त्यामुळे हातपाय काळे पडलेत. पाय नाही, सॉरी, हात काळे पडलेत जे कायम उघडे असतात. नाहीतर तसं आतमधून समीरदा फार गोरे आहेत, फार गोरे आहेत. आता प्रश्न विचारू नका मी कधी आतमधून बघितलं म्हणून. जरा जरा आम्ही साऊथ इंडियामध्ये जातो की हो, तर आमचा टोन पण चेंज होतो बघा. म्हणजे आम्ही बऱ्याच ठिकाणी थांबतो, त्या प्रत्येक वेळी आम्हाला सर सर्वात जास्त विचारला जाणारा प्रश्न की तुमची गाडी ॲव्हरेज किती देते. अरे म्हणजे दुसरा प्रश्न विचारा ना तुम्हाला, म्हणजे एकाच गोष्टीचे क्यू हे कुतूहल आहे का की आमच्या गाड्यांना मायलेज किती मिळतो? कोणी असं विचारत नाही की तुमची गाडी, तुमच्या गाडीचा टॉप स्पीड किती आहे, तुमच्या गाडीचं वजन किती आहे, असं पण विचारू शकतात ना. एवढी मोठी गाडी दिसते, वजन जास्त आहे का हो, जड आहे का हो, असं पण विचारू शकतात ना. एकच ठरलेला प्रश्न, तुमची गाडी ॲव्हरेज किती देते हो? अरे काय ॲव्हरेज किती देते यार, ॲव्हरेजसाठी घेतली आहे का आम्ही ही गाडी? हा काय चाललंय काय? धारवाड सेव्हन्टी टू दाखवत आहे, कित्तूर फोर्टी वन, बागेवाडी. हे बागेवाडी काय? आपण आलो का समीरदा बेळगावमध्ये? नाही. आणि गप्पा तसेही आमच्या खूप छान गप्पा सुरू आहेत, त्यामुळे लक्षातच आलं नाही बेळगावपर्यंत आम्ही कधी आलो. येस, शंभर किलोमीटर झालेला आहे आमचा, शंभर किलोमीटरचा प्रवास झालेला आहे. रस्ते चांगले सुरू झालेत, त्यामुळे आपण हा अंदाज बांधायला हरकत नाही की कर्नाटक सुरू झालेला आहे. काय करणे, आम्ही दोघे त्याला ओव्हरटेक करून पुढे आलो. भाऊचा इगो झाला, कसला आला माहितीये का मागून. <laughs> अरे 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 बाप रे बाप, काही खरं नाही बाबा. इथे लोकांचा कोणत्या गोष्टीवर इगो हर्ट होईल काही सांगता येत नाही. आणि कोण आहे हा बघा, छोटा हत्ती. छोटा आहे का मोठा हत्ती आहे? बडा दोस्त, बडा दोस्त आहे भाई, बडा दोस्त. गिअर टाकला, आ त्याला खुश करतो. चला आता आपण हनुमान गिअर टाकूया, डिसअपिअर होऊया.
अरे लॉर्ड स्प्लेंडर आणि लॉर्ड एक्स. हा, कुठं बघतोयस कुठं मित्रा, काय करतोयस काय, आणि नक्की जायचं कुठे आहे तुला? हां, बेळगावच्या पुढे आल्यानंतर अजून एकदा आम्ही टी ब्रेकसाठी थांबलो होतो. तिथून आम्ही जवळपास एक ऐंशी किलोमीटर आलेलो आहोत नॉनस्टॉप. आणि असं करत करत हे ऐंशी किलोमीटर क्लॉक करून आम्ही हुबळीमध्ये आलेलो आहोत. आता हुबळीमधून बाहेर पडल्यानंतर एक छानसं रेस्टॉरंट बघून आम्ही दोघेही ब्रेकफास्ट करणार आहोत वेळेवर. आणि हा म्हणजे जर हुबळीनंतर आपल्याला एखादं रेस्टॉरंट मिळालं तर अगदी वेळेवर आपला ब्रेकफास्ट होईल. समीरदा, डायव्हर्जन, टेक डायव्हर्जन लिहिलं, घेऊ का? हां, आपण रोडच्या नियमानुसार जाऊयात, कारण आपल्याला रस्ते ठाऊक नाही आहेत. थांबू शकतो आपण, सात चाळीस झालेले आहेत. हां, छान आहे रेस्टॉरंट, घेऊया का? हे बॅग है बॅग. याने इधर कॅमेरा मात्र, याने इधर कॅमेरा. <laughs> मंडळी, हुबळीमधून पुढे येऊन आम्ही या साई गणेश प्युअर व्हेज रेस्टॉरंटमध्ये ब्रेकफास्टसाठी थांबलेलो आहोत. ॲक्च्युली हुबळी येण्यापूर्वीचा एक तीस ते चाळीस किलोमीटरचा समीर तीस ते चाळीस किलोमीटरचा पॅच अजूनही सिंगल लेन आहे, पण सकाळची वेळ असल्यामुळे फारशी गर्दी नव्हती, त्यामुळे तितकासा त्रास नाही झाला, थोडासा झाला.
तीस ते चाळीस किलोमीटर.
तर हुबळीमधून पुढे आल्यावर आम्ही या साई इंटरनॅशनल रेस्टॉरंटमध्ये ब्रेकफास्टसाठी थांबलेलो आहोत. आणि ब्रेकफास्टमध्ये मी इडली वडा घेतलेला आहे, समीरदांनी त्यांचा फेवरेट मसाला डोसा घेतलेला आहे.
मसाला डोसा.
आम्ही साऊथ इंडियन पदार्थांचा या आठ दिवसात फडशा पाडणार आहोत.
ते तो दुखती नस आहे माझी तर.
दुखती नस आहे समीरदांची, तर दुखती नस म्हणजे त्यांना साऊथ इंडियन पदार्थ फार आवडतात.
साऊथ इंडियन फार आवडत.
आणि आत्तापर्यंत जवळपास एक दोनशे दोनशे किलोमीटर आपण कव्हर केले टोटल, की जास्त असेल, दोनशे किंवा दोनशेपेक्षा जास्त किलोमीटर डिस्टन्स आम्ही कव्हर केलेला आहे.
हो, दोनशे किलोमीटर.
अजूनही आम्हाला एक चारशे साडेचारशे किलोमीटर पुढे जायचं आहे. लंचपर्यंत आपले दोनशे किलोमीटर होतील आरामात, त्यानंतर उरलेलं डिस्टन्स आम्ही कव्हर करूच.
हो, होतील. येस.
चला ब्रेकफास्ट करूया. चलो, अरे ये रह गया, कुछ ना कुछ छूट ही जाता है जिंदगी में बन्नी. <laughs> हे खिशात ठेवलं की ते राहतं, ते काढलं की हे राहतं. वळवायला ते दुःख माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला कोण सांगू शकेल समीर दाओ. अरे देवा, पांडुरंगा, विठ्ठला, गजानना, हा महादेवा, हा.
चला मंडळी निघूयात. आठ वाजून चौतीस मिनटं झालेली आहेत. ओ हिंदी ब्लॉगर आहेत तुम्ही, मराठीमध्ये कुठे ब्लॉग करताय? हाँ तुझे इसीलिए तो मैं हूँ ना यहाँ पे, तुझे याद दिलाने के लिए. तर मित्रांनो, आपले समीरदा सुद्धा व्लॉग बनवत आहेत. मी त्यांना आठवण करून दिली की समीरदा इंग हिंदीमधून बनवत आहेत. इंग्रजीमध्ये बनवायचा त्यांचा इरादा होता, पण मी म्हटलं राहू द्या, नको. <laughs> ती बँगलोर राईडच्या वेळी आम्ही या हॉटेलमध्ये थांबलो होतो आणि ते माझ्या अजूनही लक्षात आहे. सरप्रायझिंगली हा, म्हणजे तसं बऱ्याचशा गोष्टी माझ्या लक्षात राहत नाहीत. बस क्रमांक तेरा ऐंशी सोलापूर कोल्हापूर गाडी फलाट क्रमांक सात वर उभी आहे. ही बस सोलापूर मोहोळ सांगोला मिरज. <laughs> मोहोळ बरोबर जमतंय मला. इकडूनच घ्या समीरदा, सर्व्हिस रोडवरूनच जाऊयात. अजून किती आहे? तीनशे आठ किलोमीटर अजून आपल्याला पुढे जायचं आहे. तीनशे दहा किलोमीटर आत्तापर्यंत आपण कव्हर केलेले आहेत, म्हणजे ट्रिप सेट केल्या केल्यापासून. अरे चालू आहे का? <laughs> आहे आहे आहे, दिसतायत दिसतायत, गर्दी तरी दिसते. फुल फुल दोघांनी टँक फुल केली होती. त्यानंतर आम्ही दोघांनी आत्ता पुन्हा रिफ्यूल केलं. माझ्या गाडीमध्ये नऊ पॉईंट ब्याण्णव आणि समीरदांच्या गाडीमध्ये सुद्धा ऑलमोस्ट दहा लिटर पेट्रोल आलेलं आहे. हा, म्हणजे ऑलमोस्ट दोन्ही गाड्या जवळपास एकसारखा मायलेज देत आहेत. अरे बापरे समीरदा, एक लहान दगड वगैरे असेल तर बघता काय, कारण का याने पूर्ण तोंडापर्यंत भरलंय. जास्त तिरकी केली की पेट्रोल सांडणार.
हीरो वो हाँ राज कपूर वो सब फिल्म एक्ट्रेस है ना, वो बुढ़ा नहीं समझता, वो
वो खुद को नहीं समझते, हम लोग खुद समझते हैं कि हम लोग बूढ़े हो रहे हैं, लेकिन वो लोग नहीं समझते कि मैं बूढ़ा हो रहा हूँ, इसीलिए वो यंग रहते हैं.
खुद को नहीं समझते वो। बूढ़े हो गए, क्या हो गया? मैं देखता था, हाथ में नहीं मिलते तो करोड़ को आप मिला ना, इसलिए बात कर रहा हूँ।
तीनशे सात किलोमीटर अंतर आणि आपल्याला पुढे जायचं आहे. आणि हा, आम्ही चित्रदुर्गचा मॅप लावलेला नाही आहे, आम्ही चित्रदुर्गवरून जाणार नाही आहोत. चित्रदुर्गवरून जो रस्ता आहे तो जवळपास एक पन्नास किलोमीटर जास्त दाखवत होता, वेळ पण जास्त होती.
त्यामुळे आम्ही हा कोणता रस्ता निवडलाय, कोणत्या मार्गे, हसन, हसनवरून, हसन म्हणजे हसन अगदी पुढे, हसनच्या अलीकडे कोणतं तरी गाव असेल त्या तिथून आम्ही जात आहोत. हेल्मेटचं हे काय स्ट्रॅप लावायची विसरलो मी. तुम्ही पण विसरलात? वा, व्हेरी नाईस. तुम्ही तर प्रत्येकच वेळी विसरताय. साडेतीनशे मीटरवर आपल्याला हायवे सोडायचा आहे. मला वाटतं हे दादा जिथून हायवे सोडणार आहेत तिथूनच आपल्याला सोडावं लागेल. अरे आहे पुढे आहे, चला चला. ओ हो हो, रॉंग साईडने हे टू व्हीलरवाले येत आहेत. So be careful mister Sarfaraz Faraz. अरे काय काय म्हणजे कोणत्या प्रकारची रिक्षा आहे ही? याने नाही म्हणे काय याने फ्रंट एक्सपलचं सस्पेन्शन सेटअप बसवलाय की काय समोर? <laughs> अच्छा हां, ओ अच्छा, म्हणजे ते ब- समोर ती बॉडी बनवतानाच अशी उचलून अशी तिरकी बनवली आहे. बराच वेळ आपण हायवेवर चालवत होतो आणि एक म्हणजे हायवेवर चालवून चालवून आम्ही ॲक्च्युली कंटाळलो होतो, कारण हायवेवर एकतर ट्रॅफिक पण नव्हतं आणि रस्ताही फार मोठा होता. काहीतरी मुवमेंट बॉडीला पाहिजे ना. एकसारखं एकाच स्पीडमध्ये आम्ही चालवत चालवत बोर झालो होतो. चन्नगिरी बावीस किलोमीटर, सासलू पंधरा किलोमीटर आहे, केरे बिलाची बिलीची तेरा किलोमीटर आहे. I slight left and then slight right. अरे वा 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 वा, कर्नाटक पासिंगची गाडी आहे समोर, मात्र आई वडिलांचा आशीर्वाद मराठीमध्ये घेतलाय मित्राने. Very nice. Chikkamagaluru एकशे एक, बिरूर बावन्न, अज्जमपुरा किती होतं काय माहित.
मंडळी, तब्बल सव्वा एक वाजता आम्ही दोघे जेवणासाठी थांबलेलो आहोत. अज्जमपुराच्या थोडंसं अलीकडे, थोडं नाही वीस किलोमीटर अलीकडे आम्ही जेवणासाठी थांबलो. मागे एक रेस्टॉरंट होतं जे आम्ही मिस केलं आणि मग आता भूकही लागली होती आणि अज्जमपुरापर्यंत स्ट्रेच करणं आमच्यासाठी पॉसिबल नव्हतं. सो आम्ही इथे जेवणासाठी थांबलोय. जेवणामध्ये आम्ही ही आमची थाली मागवलेली आहे जी आलेली आहे. समीरदांनी कार्यक्रम सुरू केलेला आहे,
सुरू केलेलं आहे. मी शेवयांची खीर संपवली, भूक लागली मला.
संपवलेली आहे.
आता हे सगळं व्हेज, प्युअर व्हेज आहे.
प्युअर व्हेज. ॲक्च्युली आम्ही तसंही लॉंग राईड्समध्ये व्हेज खाणंच प्रेफर करतो, कारण व्हेज खाल्ल्याने एक तो काय म्हणतात तो एक डलनेस येत नाही, आळस येत नाही.
ॲसिडिटी होत नाही, काय नाही, त्यामुळे व्हेज प्रेफर करतो.
येस
आणि जे कोणी लॉंग डिस्टन्स राईड करत असेल तर त्यांच्यासाठी पण हेच सजेशन आहे की त्यांनीसुद्धा व्हेजच प्रेफर करावं, लाईट, ते पण कमी मसाल्याचं, जेणेकरून तुम्हाला त्रास होणार नाही ह्याच्यासाठी.
येस, त्याने त्रासही होत नाही. ओके. तर मंडळी, या हॉटेल एम टी व्ही ग्रँडमध्ये आम्ही जेवण केलं. जेवणापूर्वी आम्ही आमच्या मोटरसायकल्स या इथे पार्क केल्या होत्या. आता बऱ्यापैकी सावली आलेली आहे.
मात्र जेवण खूप छान होतं. प्रत्येकी नव्वद रुपये त्यांनी थाळीचे घेतले आणि जसं मगाशी तुम्ही बघितलं त्यामध्ये चार भा चार प्रकारच्या भाज्या होत्या आणि भात आणि चपाती अशा स्वरूपाचं ते जेवण होतं. आणि फार ऑइली नाही, मसालेदार नाही, म्हणजे प्रवासादरम्यान जसं जेवण असायला हवं तशा पद्धतीचं जेवण होतं. वहिनींना समीरदा सकाळपासूनच्या आमच्या प्रवासाचा अपडेट देत आहेत आणि अपडेट जाणून घेणं हे त्यांचं त्यांचं क त्यांचा मूलभूत हक्क आहे, <laughs> जन्मसिद्ध हक्क आहे महिला मंडळाचा.
अपडेट देत आहेत आणि आणि मूलभूत हक्क आहे, जन्मसिद्ध हक्क आहे महिला हम्म, महिला मंडळाचा. सकाळपासून काय काय ते. पण वै वैशिष्ट्य असं आहे की माझ्या बायकोनं सकाळपासून मला त्रास दिलेला नाही आहे.
<laughs> अरे वा, त्या बाबतीत मात्र मी सुखी आहे. माझी बायको मला प्रवासादरम्यान त्रास देत नाही, भलेही त्याच्या दुप्पट तिप्पट तिप्पट त्रास घरी आल्यानंतर देईल, पण प्रवासादरम्यान देईल.
मात्र जेवण कसं होतं समीरदा? हां, समीरदांनी बिल येण्यापूर्वी रेटिंग वेगळं दिलं होतं, <laughs> बिल आल्यानंतर रेटिंग वेगळं दिलं. <laughs> चलो, सॉरी,
वीडियो किया ना तुम?
हाँ किया है ना,
वो पूछता इंस्टा इंस्टा में डालता है यूट्यूब।
इंस्टा पे नहीं, यूट्यूब पे, यूट्यूब पे. चलो बाय बाय. त्या दिवशी आपण ॲक्च्युली संपूर्ण जंगलातूनच आलोय समीरदा. होय होय होय. चला एक सत्तर ऐंशीने जाऊया, मस्त चांगला आहे आणि डिस्टन्स आपल्याला कव्हर करायचा आहे. दोनशे एकोणतीस किलोमीटर आपल्याला अजूनही जायचं आहे. हे हे बघा, हे उद्या डाव्या बाजूला समीरदा. वा सुरेख, वा, अतिशय सुंदर आणि सिनिक अशा परिसरामधून आमचा हा प्रवास सुरू आहे. सध्या आम्ही आहोत चिक्कनमंगलामध्ये आहोत आम्ही. काय यार, एवढी मोठी मोठी नावं गावांची काय तिथे? वाय वाय नो भाई नो. बाय the way, आमचा इंटरकॉम मगाशी आम्ही ड्रोन शॉट घेण्यासाठी ज्या ठिकाणी थांबलो होतो तिथपासून बंद आहे. आम्ही दोघे कनेक्टेड नाही आहोत. माझ्या इंटरकॉमची चार्जिंग संपलेली आहे, त्यामुळे हे बघा, मी हे अशा पद्धतीने आपल्या टाईप सी पोर्टमधून चार्जिंग करत आहे. हे अशा पद्धतीने ऑन the way एक अर्धा तास जरी चार्जिंग करता आली तर उर्वरित प्रवासात आम्हाला कनेक्टेड राहता येईल. कारण किती आता हार्डली एक पंधरा मिनटं झाली असतील आम्ही दोघे कनेक्टेड नाही आहोत, पण विचित्र वाटतंय यार. वा मंडळी वा, सगळीकडे कशी हिरवळ पसरलेली आहे, बघताना सुद्धा एवढं छान वाटतंय.
मन अगदी प्रफुल्लित झालेलं आहे. काल सुद्धा मला फार वेळ झोपता नाही आलं. झोपायला मला वाटतं अकरा सव्वा अकरा झाले असतील आणि दोन वाजता मी उठलो, तरीसुद्धा थकवा बिलकुल जाणवत नाही आहे. म्हणजे ना डोळे चरचर करतायत ना बॉडीमध्ये काय म्हणतात ते आळस आहे, काहीच नाही आहे. कर्नाटकमध्ये रस्त्यांबद्दल बिलकुल तक्रार नाही आहे हा समीरदा. रस्ते लहान असू देत, मोठे असू देत, मात्र रस्ते चांगले आहेत आणि ट्रॅफिक पण एवढं नाही आहे. एवढं म्हणजे बरंच कमी आहे, बरंच ॲज कम्पेअर टू महाराष्ट्र. महाराष्ट्र म्हणजे आपलं त्यातल्या त्यात आपला मुंबई पुणे कोल्हापूर रूट. अरे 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 आता सोलापूरला जाताना तरी कुठे एवढा त्रास झाला आपल्याला. अरे बाबा, डोळ्यात हवा चालली आहे, वारं चाललंय, का पळवतोयस मित्रा? ये ना सावकाश, आम्ही हेल्मेट घातलंय, आमची बरोबरी का करतो? सोन्या, तुझ्या डोळ्यांची काळजी आता आम्हीच घ्यायची का? सांग बरं, हे बरं दिसतं का? काय करायचं समीरदा, अज्ञान अज्ञान पसरलेलं आहे सगळीकडे, अज्ञान. बऱ्यापैकी मोठं शहर आहे समीरदा हसन. हसन जिल्हा है? क्या बात कर रहा है भाई? अरे ये तो लेटेस्ट न्यूज है. Shit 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 shit. होय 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 रे, गाडी मला हात लावायला पाहिजे.
मंडळी, इथे हसनमध्ये येऊन आम्ही दोघेही अडकलेलो आहोत. मगाशी समीरदा पेट्रोल पंपवर घेण्यासाठी सांगत होते. मी म्हटलं त्या पेट्रोल पंपापासून आम्ही थोडंसं पुढे आलो होतो, त्यामुळे मी म्हटलं समीरदांना समोर एक एच पीचा पेट्रोल पंप दिसतोय, आपण मागे वळून जाण्यापेक्षा त्या पंपावर जाऊयात. आणि तिथून जवळपास एक हार्डली दहा पाऊल गाडी पुढे आली असेल आणि टप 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 पावसाला सुरुवात झाली. एवढ्या मोठ्या प्रमाणात अचानक पाऊस सुरू झाला. आम्हाला गाडी साईडला घेण्याशिवाय पर्याय उरला नव्हता. सो आम्ही अर्ध्या तासापासून त्या पावसामुळे या हसनमध्ये अडकलेलो आहोत. आता पाऊस थोडासा कमी झालेला आहे, त्यामुळे आम्ही दोघेही या एच पीच्या पंपावर आलेलो आहोत. तुम्हाला खरं तर प्रश्न पडला असेल की दोघांच्याही बाईकमध्ये इनफ फ्यूल असताना सुद्धा पंपावर येण्याची गरज आम्हाला का भासली, तर आम्ही पंपावर कशासाठी आलो हे तुम्हाला समीरदा सांगतो.
इथे येण्यामागचं कारण हेच होतं की दोघांचेही चेन हे हे फार ड्राय झालेत, वाजतायत फार, कारण पाऊस पण पडलाय, चांगला प्रचंड पाऊस पडलाय.
ड्राय झाल्यात. येस,
आणि त्याचा चेनचा आवाज मला येतोय, माझ्या चेनचा आवाज अजिंक्यला येतोय. मग आम्ही एक म्हटलं लोक एक जुगाड करूया. आता काय मोठी तर आम्ही गिअर नाईन्टी कॅरी नाही करू शकत, तर टू टी ऑइल आम्ही आता घेतले दहा दहा रुपयाचं ट्वेंटी एम एलचं, तर ते दोघं आम्ही थोडं थोडं वरतून घेऊ जेणेकरून लुब्रिकेशन राहील आणि तसंही पाऊस चालू.
पाऊस. अल्दो आम्ही दोघांनी चेन ल्यूब घेतलेला आहे. मी तर मुंबईमध्ये मोटूलचा चेन ल्यूबचा तो कॅन घेतला होता, पण मी सोबत आणायचं विसरलो. सेम गोज फॉर समीरदा, समीरदा सुद्धा विसरले. त्यामुळे आम्हाला हे असं आता रस्त्यांवर फिरावं <laughs> लागत आहे लुब्रिकेशनसाठी. आपल्या बाईकची चेन सुद्धा खूप ड्राय झालेली आहे, खूप आवाज येत होता. एक मिनटं तुम्हाला मी दाखवतो. थोडं कमी. येस, चला निघूया समीरदा. फार वेळ घेतला यार या पावसाने आपला. काय म्हणजे आपण या वेळेला हॉटेलवर पोहोचायच्या बेतात होतो, पण ते काही घडलं नाही. पण ठीक आहे, यालाच तर ॲडव्हेंचर म्हणतात. म्हणजे सगळं जर आपल्या म्हणण्याप्रमाणे जर घडायला लागलं तर मग ते रायडिंगमधला थ्रिल म्हण तो कसा आपल्याला एक्सपिरियन्स करायला मिळेल. बाकी भाई हम लोग सूख जाते हैं और सूखने के बाद हम लोग बंद भी नहीं पड़ते ड्रोन की तरह. <laughs> मला वाटतं हेच आहे वाटतं डावीकडे जे आहे ते, ओ सॉरी उजवीकडे. हा कुर्ग लिहिलेलं तरी आहे. कुर्गची यूची लाईट संपली वाटतं, <laughs> बंद पडलंय. Where is basement from here? Okay. बस आठ वाजून चाळीस मिनिटांनी आम्ही आमच्या हॉटेलमध्ये चेक इन केलेलं आहे. आणि हे तुम्हाला एकदा मी माझ्या रूमचा आमच्या रूमचा वॉक अराउंड दाखवतो. ही काही आमची रूम आहे. इथे हा छोटासा टी व्ही आहे. हा इथे आरसा आहे ज्यामध्ये आम्ही आमचं सुंदर रूप बघू शकतो. <laughs> ओय जिल्हेला आई कैसा लग रहा है?
फायनली आम्ही ऑलमोस्ट पंधरा सोळा तासानंतर,
पंधरा ते सोळा तासानंतर.
पंधरा सोळा तास जास्तच तर हा,
पण शेवटचा पॅच जो आपण मारला ना समीरदा, ओ हो हो, म्हणजे आम्ही एवढे कंटाळलो होतो मधी.
आणि जस्ट वाव वाले फिलिंग्स आमच्या दोघांच्या पण होत्या. आणि बाहेरचं क्लायमेट जे आहे ना ते एकदम मस्त आहे, एक
येस, ऑलमोस्ट ओटी सारखं वाटतंय. शेवटचे जे पन्नास साठ किलोमीटर होते ना, त्या पन्नास साठ किलोमीटरमध्ये आम्ही फार कंटाळलो होतो. म्हणजे आता एकतर सिंगल लेन रोड होता आणि रोडवर रिफ्लेक्टर नव्हते, साईड पट्टी नव्हती, काही नव्हतं आणि जंगल एरिया होता संपूर्ण.
अरे जंगल एरिया.
त्यामुळे आम्हाला थोडी भीती वाटत होती. पण मला वाटतं कुठलं ते शिव कुठलं तरी नगर शिव
काहीतरी होतं यार त्या गावाचे. त्यानंतर मस्तपैकी आम्ही एवढं छान पळवत आलो, म्हणजे तो जो कंटाळा आला होता.
जे फिल्टरिंग आम्ही केले घाटात,
होय होय होय, बहुत दिनों बाद हम दोनों ने कॉर्नरिंग किया है, वो भी रात के समय.
अरे भाई म्हणजे
चोवीसची जी आम्ही South India राईड केली होती त्यावेळी आम्ही राईड एकत्र केली आहे, पण कॉर्न कॉर्नरिंग जे करायचो आम्ही, म्हणजे आम्ही दर शनिवार रविवार कोल्हापूरमध्ये असताना ब्रेकफास्ट राईड म्हणून आम्ही जे अनुस्कुरा घाट किंवा आंबा घाटात कॉर्नरिंग करायचो मी आणि समीरदा, तसं आम्ही बऱ्याच दिवस झाले चालवलं नव्हतं आणि आज तशा पद्धतीने आम्ही गाडी चालवली.
हा पण फिल्टरिंग नाही केलं ज्या पद्धतीने आम्ही करायचो. हा नव्हतं,
खूप मजा आली, खूप मजा आली.
खूप मजा आली.
तर मंडळी आता आम्हाला आम्ही दोघेही फ्रेश झालेलो आहोत, फ्रेश होऊन आवरून निवांत बसलेलो आहोत. तर आम्ही जेवण करणार आहोत आणि जेवण झाल्यानंतर आम्ही आराम करू. त्यामुळे आजचा हा ब्लॉग आपण
इथेच एंड करणार आहे.
उद्या भेटूयात नव्या ब्लॉगमध्ये नव्या दिवशी. समीरदा, सी you.
उद्याचा Yes, उद्याचा ब्लॉग नक्की बघायचा आहे, कारण एक्साइटमेंट आमची लेवल तर हाय आहे आणि तुम्ही पण एक्सायटेड व्हाल. हे सगळे उद्याचे बऱ्याचशा गोष्टी आम्ही एक्सप्लोर करणार आहे ते पाहून. ठीक आहे, तर see you soon, take care, good night, bye bye.
चलो, yes, bye bye, ciao.